श्री गुरुदेव दत्त. आत्ता एकोणीस तारखेला शिवजयंती उत्सव आहे. त्याकरता बघा आमचे शिवमुद्रा प्रतिष्ठान आंबळे सगळे शिवभक्त काल कार्यालयामध्ये काकांची भेट घेण्यासाठी आले होते, परंतु काकांची भेट नाही झाली. तर आज त्यांची काकांची भेट घेण्यासाठी आलेत पाहते. तर त्यांना आता शिवजयंतीसाठी देणगी स्वरूपात काकांनी पाठिंबा मागण्यासाठी आलेत ते. तर काका त्यांना आता चर्चा चालू आहे. धन्यवाद. हे आमचे आंबळेगावचे शिवभक्त हे बघा शिवजयंती साजरी दरवर्षी करतात आणि ह्या वर्षी पण त्यांचा आता कार्यक्रमाचं नियोजन चालू आहे. पहा, खरोखर चांगला एक उपक्रम आहे मुलांचा. तर खरं आप हे कोण आपले हे आमचे आदेश बेंद्रे, तुमचे अध्यक्ष कोण तुमचे म्हणजे कोण आहे?
आदेश आदेश
हे आदेश, हे आदेश अध्यक्ष नाव आद्य हे आदेश पूर्ण नाव काय आहे?
अध्यक्ष आदित्य घुमरे.
आदित्य
आदेश बेंद्रे.
हां, हे अध्यक्ष आहेत बघा. चांगलं नियोजन आहे त्यांचं खरोखर. म्हणजे असं काहीतरी म्हणजे एक गावात एक संस्कार चांगले होतात आणि एक आपली शिवजयंती म्हणजे शिवाजी महाराजांचं काहीतरी कुठेतरी नाव मोठं करतात, तर ही चांगली गोष्ट आहे. तर आज त्यांनी आमच्या ऑफिसमध्ये आले पहा, तर खरोखर आता त्यांना म्हणजे त्यांचे धन्यवाद मानले पाहिजे अशा मुलांचे म्हणजे खरोखर एक. आणि आमचे आदेश बेंद्रे हे पण म्हणजे चांगले एक कार्यक्रमात सहभागी, प्रत्येक कार्यक्रमात सहभागी असतात. धन्यवाद. हे शिव मुद्रा प्रतिष्ठान आंबळे हे आमचे शिवभक्त आंबळे तरुण मंडळ. तर बघा हे आज आमच्या कार्यालयामध्ये आले, भाजपा कार्यालयामध्ये आले आणि ते आपले देणगी म्हणून तर त्यांना आमचे का अध्यक्ष बी जे पी अध्यक्ष म महेश काका बेंद्रे तर यांनी त्यांची अकरा हजार रुपयाची देणगी त्यांना दिली पा. तर खरोखर म्हणजे काका ते कायमच अग्रेसर असतात, पण मुलांचं एक मन नाराज नाही तर ते कायमच त्यांच्या पाठीशी आहेत. आणि परत म्हणले बा तुम्हाला काही अडचण आली तर मला सांगा, तुमची मी अडचण संपूर्ण दूर करेन. तर खरोखर धन्यवाद मानले पाहिजे मंडळाचे आणि काकांचे पण. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
फोटो.